नमस्कार, Bhartiya recipe या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे सर्वांचे खूप खूप स्वागत आहे.
आज आपल्या रेसिपीमध्ये आज आपण बनवणार आहोत मस्त अशा गुळाचे गुलगुले किंवा आषाढ स्पेशल गुळाचं तळण म्हणजे गुळाचे गुलगुले किंवा गुळाची मस्त अशी भाज भजी. त्यासाठी मी समप्रमाणात गूळ घेतला आहे आणि पाणी घेतलं आहे. एक वाटी पाणी घेतलं तर एकच वाटी गूळ घ्यायचा आणि मी असा उकळत्या पाण्यात गूळ टाकला आहे आणि छान असा हलवून हलवून विरघळून घेतला आहे. हे बघा, तुम्हाला जर घाई नसेल तर तुम्ही एक वाटी पाणी आणि एक वाटी गूळ असा भिजायला ठेवू शकता. साधारण दोन तासानंतर पूर्ण गूळ उकळून जातो, पण मी गरम पाण्यात उकळून घेते आणि छान असा हलवून घेतला आहे. हे बघा, या प्रकारे गुळाचं पाणी बनवून घ्यायचं. हे बघा, असं पाणी बनलं आहे. आता आपण या पाण्याला थंड करून घेऊ. असं मी दुसऱ्या एका भांड्यामध्ये टाकून थंड करून घेते. साधारण दहा पंधरा मिनटं मी त्याला तसंच ठेवलं. छान थंड झालं आहे. अजून थोडं थंड करून घ्यायचं. हे बघा, पाणी थंड झालं आहे आणि हे बघा, पाणी थंड झाल्यानंतर थोडंसं घट्टही झालं आहे. आता आपण गव्हाचं पीठ घेणार आहोत एक वाटी. त्यामध्ये गुलगुले किंवा भ गुळाची भजी बनवण्यासाठी आपण टाकणार आहोत पाव चमचा वेलची पावडर, बारीक करून घेतली आहे वेलची खलबत्त्यात, आणि एक चमचा मी टाकला आहे बडीशेप पावडर, ती पण खलबत्त्यात बारीक करून घेतली आहे. तुम्ही मिक्सरमध्ये पण बारीक करून घेऊ शकता. त्याचबरोबर मी एक छोटा चमचा टाकला आहे मीठ. लक्षात ठेवायचं, गोड वस्तू बनवताना त्याच्यामध्ये थोडासा मिठाचा वापर बनवता खूप सुंदर असा फ्लेवर येतो. हे बघा, हे प्रमाण, हे जे मिश्रण आहे मी ते कोरडंच असं मिक्स करून घेते चमच्याने. आता मी जे गुळाचं पाणी केलं आहे ते मी थोडं थोडं करून टाकणार आहे. हे बघा, असं थोडं थोडं करून चमच्याने हलवून घेते. सगळं पाणी एकदाच टाकायचं नाही, लागत लागत पाणी टाकायचं. हे बघा, असं मी लागत लागत पाणी टाकलं. याप्रमाणे मी चमच्याने हलवून हलवून घेतलं. हे बघा, असं झालं आहे. आणि गव्हाचं पीठ घेताना सुरुवातीलाच गाळून घ्यायचं गाळणीने, म्हणजे गुठळ्या बनत नाही. आणि आपण थोडं थोडं करून पाणी टाकलं तर पण आणखी गुठळ्या बनत नाही. हे बघा, असं आपण घेतलं आहे, छानपैकी असं भिजवून घेतलं आहे. हे बघा, याला छान फेटून घ्यायचं, म्हणजे तुम्ही जेवढं फेटून घेणार, मी अजून थोडंसं पाणी टाकते, थोडंसं बॅटर घट्ट आहे. स आता मी साधं पाणी वापरते, गुळाचं पाणी संपलं आहे. हे बघा, असं छान फेटून घ्यायचं. तुम्ही जेवढं छान फेटून घेणार, साधारण मी पाच ते सात मिनटं हे छान एकाच दिशेने फेटून घेतलं आहे, तर तेवढी आपली भजी जाळीदार होतील. हे बघा, असं मस्त फेटून घेतलं आहे.
मी याच्यात सोडा वापरणार नाही. तुम्हाला जर वाटलं तर तुम्ही गरम तेल वापरू शकता, पण बिना सोडा वापरता किंवा बिना गरम तेल वापरताही माझी अशी छान अशी मस्त जाळीदार आणि छान फ्लेवरफुल भजी बनली. त्या हे बघा, अशी कन्सिस्टन्सी असलेलं घ्यायचं, म्हणजे चमच्यातून खाली पडलं पाहिजे असं. मी याला परत दहा मिनटं झाकून ठेवते, म्हणजे छान भिजेल. हे बघा, मी थोडं पाणी टाकून घेतलं याच्यामध्ये, असं थोडंसं अजून पातळ करून घेतलं आणि आता तेल गरम करून घेतलं आहे. छान गोल गोल भजी टाकून घ्यायची. भजी टाकताना गॅस मंद करायचा आणि पटापट भजी टाकायची. हे बघा, भजी छान तळली जात आहेत. आता मी गॅस मिडियम करून घेतला आहे. सुरुवातीला भज्यांना डिस्टर्ब करायचं नाही, एक बाजू छान तळू द्यायची. हे बघा, आता आपण दुसरी भाजी तळून दुसरी बाजू तळून घेऊ. हळूहळू करून हलवून घ्यायची. हे बघा, आता दुसरी बाजू तळून घेऊ. छान ब्राऊन व्हाईपर्यंत भजी तळायची. आता जी भजी दुसऱ्या बाजूने पांढरी आहे तिला पण मी उलटं करून घेते. हे बघा, खूप जास्त हलवायची गरज नाही, नाही तर त्याचा शेप डिस्टर्ब होऊ शकतो. हे बघा, अशी ब्राऊन होत चालली आहे भजी. याचा सुगंध तर खूप छान सुटला आहे आणि सुगंधाने पण तोंडाला पाणी येत आहे. हे बघा, छान ब्राऊन होत आहे. आता हलवली तर काही हरकत नाही, कारण आता छान शेप घेतला आहे त्यांनी. हे बघा, मस्त अशी. याला आमच्याकडे गुळाचे गुलगुले म्हणता. आम्ही खास आषाढात हे तळतो. हे बघा, किती सुंदर झाली आहे. आता आपण अजून थोडं तळून घेऊ आणि ह्या स्टेजलाच आपण काढून घेऊ. काढल्यानंतर पण त्याचा थोडा कलर चेंज होतो. त्याचं कारण म्हणजे त्याच्यानंतर पण त्याच्यानंतर पण त्याच्यामध्ये गरम तेलामुळे तळण्याची प्रोसेस चालू राहते. हे बघा, आता काढून घेऊ आपण. ह्या आषाढ्याचं आपण ह्या महिन्यात का खावं असं तळलेलं, तर आपल्या आयुर्वेदामध्ये किंवा आपल्या खाद्यसंस्कृतीमध्ये सांगितलं आहे का जून महिन्या जेव्हा वैशाख महिन्यामध्ये खूप पाऊस पाऊस पडल्यानंतर वातावरण खूप थंड होतं आणि त्याच्यानंतर आपल्याला या महिन्यामध्ये खूप उष्णते उष्णतेची गरज लागते, ती आपल्याला गूळ आणि तेलातून मिळते. हे बघा, आपली अशी मस्त अशी खुसखुशीत अशी गुळाची भजी बनली आहे. आपण बघूया कशी झाली ती. ही बघा, मस्त अशी जाळीदार झाली आहे. वा. आणि ही अशी उष्णतेची गरज भरून काढण्यासाठी या महिन्यात तळण्याचं सांगितलेलं आहे. तळलेलं खाल्लं तर आपलं शरीर छान पचवतं. हे बघा, तुम्ही पण अशी गुळाची छान गुलगुले किंवा गुळाची भजी बनवून बघा आणि कशी झाली ती मला कमेंट बॉक्समध्ये सांगा आणि माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा.